गांधीनगर इथं भिशी चालवणाऱ्या सुरेखा सुरेश बोरकर या महिलेनं 25 लाखांची भिशीची रक्कम घेऊन पोबारा केलाय. त्यामुळं गोरगरीब कष्टकरी भिशीधारक महिलांची आर्थिक कोंडी झाली आहे. दसरा दिवाळीच्या तोंडावर ही फसगत झाल्यानं परिसरात संतप्त प्रतिक्रिया उमटतायत.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या कोयना कॉलनीत सुरेखा सुरेश बोरकर ही महिला राहते. राधानगरी तालुक्यातील कोतेगावची मूळ रहिवाशी असलेल्या बोरकरनं गांधीनगरमध्ये किराणा मालाचं दुकान सुरू केलं होतं. त्यातून अनेक महिलांची तिच्याबरोबर ओळख झाली. या दुकानांमध्ये महिलांची गर्दी वाढू लागली. त्यातून संबंधित महिलेनं भिशी चालू केली. 300हून अधिक कष्टकरी गोरगरीब महिलांना भिशीमध्ये सहभागी करून त्यांच्याकडून सुरेखा बोरकर हिनं सुमारे 25 लाख रुपये जमा केले आणि गांधीनगरमधून पलायन केलं. भिशी प्रकरणात आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच महिलांनी गांधीनगर पोलीस ठाणं गाठलं. वर्षभर काबाड कष्ट करून जमा केलेली पुंजी हडप झाल्यानं महिला आर्थिक अरिष्टात सापडल्या आहेत. संबंधित भिशी चालक महिलेनं बचत गट चालवते असे सांगूनही महिलांकडून रक्कम जमा केली होती. त्यानुसार 5,000 पासून ते 1.5 लाख रुपयांची रक्कम महिलांनी बोरकरकडे जमा केली होती. तक्रार देणाऱ्या महिलांना अश्रू अनावर झाले होते.
काम करून एक एक पैसा साठवून कोयना कॉलनी येथील सुरेखा बोरकर यांच्याकडे आम्ही गेले एक वर्ष भिशी टाकत होते. यामध्ये 100हून अधिक महिला भिशी टाकल्या आहेत. कोणाचे 10,000, कोणाचे 30,000, कोणाचे 50,000, तर एकूण कोणाचे 1 लाखाच्या पुढे अशी रक्कम आमच्या सर्व महिलांच्या विश्वास संपन्न करून भिशी गोळा करत होती. गेले 6 वर्ष या महिला या महिलेकडे ज्या सुरेखा बोरकर यांच्याकडे भिशी टाकत होत्या, त्यांनी अचानक आपला पसारा गुंडाळून कोठे पळून गेल्या.
दरम्यान गांधीनगर शहरात खाजगी सावकारकी फोफावली असून काही दिवसांपूर्वी एका व्यापाऱ्यावर भिशी प्रकरणी कारवाई झाली होती, पण पुढे कार्यवाही झाली नाही. या घटनेची नोंद गांधीनगर पोलिसात झाली आहे.